बोलती पुस्तके, ज्यांना वाचनाचा नाद त्यांना बोलती पुस्तके घाली साद. आमचं चॅनल सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब करायला इतरांनाही सांगा. नमस्कार श्रोते मित्र हो, बोलती पुस्तके सादर करीत आहे ज्येष्ठ कादंबरीकार ग वा बेहेरे लिखित एक कादंबरी थोडी सावली उन्हानंतर. प्रकरण तिसरे. शब्दांच्या पुलाची हीच गंमत आहे. नकळत एकाला एक जुळत तो दोन माणसांना एकत्र जोडून टाकतो आणि अगदी कारण नसताना तो पूल तुटूनही जातो. मग कितीही प्रयत्न केला किंवा कितीही अर्जवी शब्द नजाकतीनं शोधून आणले तरी तो पूल उभा राहत नाही. शब्दांचा पूल निर्माण होण्याचा एक अद्भुत क्षण असतो. तो क्षण हुकला की मग सारी काही अनुकूलता असूनही समोर दिसत असलेल्या गोष्टी हातात येत नाहीत. शकुंतलेनं पुन्हा पुन्हा संभाषण जोडण्याचा यत्न केला, पण धागा तुटला तो तुटलाच. पण या घटनेनं एक गोष्ट झाली. शकुंतलेनं तिला हवे ते कार्यक्रम ठरविले. नाटक, सिनेमा, संगीताची मैफल, रेसकोर्स, फ्रीस्टाईल कुस्ती, कॅबरे अशा अनेक ठिकाणी कोणताही विरोध न करता पळशीकर जाऊ लागले. पळशीकरांच्या कामात कोणताही व्यत्यय येऊ न देता शकुंतला हे चातुर्यानं कार्यक्रम आखत असे. पळशीकरांचे स्वतंत्र असे कार्यक्रमच नसल्यामुळे त्यांना विचारून करण्याचा प्रश्नही नसे. नेहमीप्रमाणे पहाटे चार वाजता दोघांचा चहा होई. मग ते त्यांच्या पुस्तकात गुंग होत. आवश्यक असेल तेव्हा ती त्यांच्याबरोबर लायब्ररीत बसे. पण बहुतेक वेळा आदल्या दिवशीचं त्यांचं काम टाईप करणं किंवा त्या दिवशीच्या कोर्टातील कामाच्या आर्ग्युमेंटची टिपणं तयार करणं हे काम ती करी. सात वाजता पुन्हा चहा घेताना ती त्यांच्याकडून डिक्टेशन घे. आठच्या सुमारास त्यांच्याकडे अशील व सहकारी वकील येऊ लागत. घेतलेल्या डिक्टेशनचं आणि टायपिंगचं काम पुरं होताच ती स्वतःचं अनेक आटोपून जेवणाकडे लक्ष देई आणि दहाच्या ठोक्याला दोघे जेवण करीत. मग कोर्ट संपेपर्यंत ती त्यांच्याबरोबरच असे. काही कारणानं कोर्टाचं काम झालं नाही तर किंवा लंच ब्रेकला ते त्यांच्या चेंबरमध्ये असत. तिथं कामाची वर्गवारी करणं, तारखा, अर्ज, पेपर बुक्स आदी गोष्टी, आल्या गेल्या पैशाच्या नोंदी, पुढील आठवड्यात बोर्डावर येणाऱ्या केसेस या सर्व गोष्टींची दक्षतेने व्यवस्था ठेवी. शकुंतला आता ऑफिसचा एक अपरिहार्य घटक बनली होती. तिच्या वागण्या बोलण्यात एक आक्रमक सफाई आली. कधीकधी लहान सहान प्रकरणी ती कोर्टापुढे उभी राहू लागली. कोर्टात अपील ॲडमिट करून घेणारं बेंच सांभाळणं हे मोठं कठीण काम हळूहळू ती शिकू लागली.
कोर्टातील पुष्कळशे वकील तिला ओळखू लागले आणि जजेसचाही तिला पुरेसा परिचय झाला. अशा परिचयात एका दाव्याच्या निमित्ताने एका तरुण ॲडव्होकेटशी, नारगोळकरशी तिचा परिचय झाला. एक दोन गाठीभेटीतच तो तिच्याशी जास्त आपुलकीनं वागू लागला. तिला गाठायची तत्परता दाखवू लागला. तिनं त्याला कधी उत्तेजनही दिलं नाही आणि विरोधही दर्शविला नाही. रोजच कोर्टातून ती पळशीकरांबरोबर क्लबला जात नाही हे नारगोळकरच्या लक्षात आलं. संधी साधून तो तिला बसस्टॉपवर गाठे आणि लिफ्ट देऊ करी. कुठेतरी चहा घेऊया असंही सुचवी. ती त्याच्याबरोबर अन्यत्र कुठे गेली नाही, पण तिनं त्याची लिफ्ट कधी नाकारली नाही. कधीकधी ती त्याला गाडीतून उतरताच घरात येण्याची विनंती करी, चहाही देऊ करी. तो तिथं रेंगाळायचा प्रयत्न करी. नारगोळकर तसा चांगला उदयोन्मुख वकील होता. त्याला झिडकारून टाकावं असं मनात आलं तरी झिडकारून टाकणं तिला कधी जमलं नाही. तो येतच राहिला. तो नि ती गप्पा मारत असताना एके दिवशी वेळेच्या आधीच पळशीकर घरी आले आणि त्याला शकुंतलेशी गप्पा मारताना पाहून ते थोडे चकितच झाले. नारगोळकर पळशीकरांना मानत होताच. त्यांना नारगोळकरांना आदरानं नमस्कार केला आणि नम्रतेनं त्यांच्याशी तो बोलू लागला. थोडा वेळ गप्पा टप्पा झाल्यावर तो निघून गेला. पण तो निघून जाताच पळशीकरांच्या वागण्यातील अलिप्तपणा शकुंतलेच्या ध्यानात आल्या वाचून राहिला नाही. नेहमीपेक्षा अधिक उत्साहानं ती त्यांच्याशी बोलू लागली. जो थोडासा अंतराय उत्पन्न झाला तो दूर करण्यासाठी तिनं प्रयत्नही केला, परंतु पळशीकर आपल्या मूडच्या बाहेर काही येईनात. ती म्हणाली, आपण सिनेमाला जाऊया काय? छे छे, खूप कामं पडलीत आणि मला रात्रीचं जागरण केव्हाही आवडत नाही. उद्या पुन्हा कामावर जायचं आहे. पण आजचा दिवस तरी माझा आहे का? आजच्या दिवसाचं काय विशेष आहे सांगेन मग मी. तिच्या आवाजात येऊ लागलेला फरक पळशीकरांनी जोखला, पण त्या कातरतेला भुलायचं नाही असा त्याने निश्चय केला होता. ते म्हणाले, नो, not today. रात्री जेवायच्या वेळेससुद्धा शकुंतला जेवणगृहात आली नाही. पळशीकरांना जरा चमत्कारिक वाटलं. त्यांनी भगतला तिला बोलवायला पाठवलं. आपलं डोकं दुखतंय आणि आपण गोळी घेऊन झोपलो आहोत असा तिने निरोप पाठवला. पळशीकरांनी जेवण्याचा प्रयत्न केला, पण त्यांचंही जेवणात लक्ष लागेना. त्यांना एकदा वाटलं की आपण जाऊन चौकशी करावी, पण त्यांना तो धीर झाला नाही. ते तसेच आपल्या लायब्ररीत गेले. कामात त्यांनी मन रमवण्याचा प्रयत्न केला. एरवी कुठल्याही गोष्टीनं अस्वस्थ न होणाऱ्या पळशीकरांचं प्रथमच कामात मन लागेना.
हा अनुभव त्यांना नवीन होता. मग मात्र त्यांनी पुस्तकं मिटवून ठेवली आणि ते सरळ शकुंतलेच्या खोलीत आले. त्यांनी दरवाजावर टॅप केलं. कोण आहे असं शकुंतलेनं विचारलं सुद्धा नाही. त्यांना वाटलं शकुंतलेला झोप लागली आहे म्हणून ते परत वळू लागले. एवढ्यात शकुंतलेच्या खोलीचा दरवाजा उघडला. ती म्हणाली, या ना. शकुंतलेच्या बेडरूममध्ये सदानंद प्रथमच येत होते. येता येता ते म्हणाले, आपण सिनेमाला जाऊया, लवकर तयारी कर. पण आता तिकीटं कशी मिळतील? त्याची चिंता तू करू नकोस. पण आता सिनेमाला जायची खरंच गरज नाही. पण मगाशी तरी काय गरज होती मग? मघाची गोष्ट निराळी होती. तेवढ्यात काय फरक पडला? हं? मगाशी तुम्ही रागावलेले होतात. मी? नाही बुवा. बुद्धिमान माणसं सुद्धा माणसंच असतात, त्यांना सुद्धा मत्सर असतोच. मगाशी नारगोळकर आले ही गोष्ट तुम्हाला काही आवडलेली नाही आणि खरं सांगायचं तर मला सुद्धा फारशी आवडलेली नाही. पण त्यांनी मला लिफ्ट दिली, मग त्यांना आत या म्हणणं, चहा देणं हा शिष्टाचारच नाही का? आणि मग ते उगाचच फालतू बोलत रेंगाळत राहिले. फालतू? फालतू नाही तर काय? स्त्रियांच्या रूपाची आणि गुणांची खुशामत करीत राहणं याला फालतू संभाषण म्हणायचं नाही तर काय म्हणायचं मग? तुला खुशामत आवडत नाही? तुला कोणी सुंदर म्हटलेलं आवडत नाही? नाही, मला कोणी असं काही म्हटलेलं आवडत नाही. पण एखाद्याच्या मनात माझ्याबद्दल अशी भावना आहे हे जर त्याच्या कृतीतून कळलं तर आवडेल मला. पण एखाद्याला शब्दातून तसं व्यक्त करावंसं वाटलं तर काय बिघडलं? जे लोक केवळ तोंडावाटे प्रेम व्यक्त करतात त्यांचं प्रेमही तोंड देखलंच असतं. जे केवळ सौंदर्यालाच आकृष्ट होतात त्यांच्या फक्त डोळ्यांनाच प्रेम समजतं. प्रेम ही गोष्ट अनुरेणूंतून जेव्हा जाणवते ना, तेव्हाच ती दुसऱ्याच्या अंतःकरणाला भिडते. म्हणूनच पुष्कळांचं प्रेम हे बरंचसं शारीरिक असतं. ठरलेल्या अभिव्यक्तीत ते खुश असतात. लग्नाच्या बंधनानं त्याला बांधून ठेवावं लागतं. असलं प्रेम मला आवडत नाही. शिवाय माझं रूप आरशात मी रोज पाहते. जे माझ्याजवळ नाही त्याची स्तुती कुणी करू लागलं म्हणजे एकतर तो माणूस ढोंगी असला पाहिजे किंवा त्याची सौंदर्यदृष्टी अगदी सामान्य असली पाहिजे असं मला वाटतं. This is too much. त्याला तू खरी आवडल्याची शक्यता नसेल का? शक्य आहे, पण मला सुद्धा तो न आवडणं शक्य आहे की नाही? हा, तेही बरोबर आहे. पण तू सुंदर नाहीस असा जो तुझा गैरसमज आहे ना, तो मात्र तू काढून टाक.
शकुंतला हसली. मग मी सुंदर आहे तर, पण तुम्हाला ते आजपर्यंत जाणवलं असं वाटत नाही? जाणवण्याचा प्रश्न नाही, पण सांगण्याचं कारणच पडलं नाही ना. म्हणजे तसं कारण पडल्याशिवाय जवळपास असणाऱ्या गोष्टींकडे लक्ष द्यायचं नाही असं तुम्ही ठरवलेलं दिसतंय. निदान एक बरं आहे, नारगोळकरांचे उद्या मला आभार मानले पाहिजेत. त्यांच्यामुळे का होईना तुम्ही नाराज झालात आणि त्या नाराजीतून एक सत्य मला समजलं. छे छे, मी मुळीच नाराज झालो नाही, काही कारणही नाही तसं. किंबहुना एका जबाबदारीतून मुक्त झाल्याचा मला आनंद झाला. तुमच्यावर कसली जबाबदारी? माझ्या मित्रानं तुला इथं आणली, माझा असिस्टंट करण्याचं केवळ एक निमित्त, पण तू तुझ्या औदासिन्यातून बाहेर पडावंस हा त्याचा हेतू होता. तो सफल झाला आहे. तुझ्यावरचं सगळं सावट आता दूर झालं आहे. तू पुन्हा आता नव्यानं जन्म घेतलेली सुंदर तरुण आशावादी स्त्री झालेली आहेस. कुठल्याही पुरुषाला अंकित करून टाकणे इतके गुण आणि रूप तुझ्याजवळ आहे. तुझं सारं व्यक्तिमत्व आता जागं झालं आहे. नारगोळकरांसारखा तरुण बुद्धिमान माणूस तुझ्यात गुंतलेला दिसतोय. You have solved your problems. माझे खरे प्रॉब्लेम्स काय आहेत याचा तुम्ही कधी विचार केला आहे काय? मला नाही समजलं. नाहीच समजायचं. शकुंतलेनं पाठ फिरवली आणि ती खिडकीतून बाहेर पाहू लागली. बंगल्याबाहेरची बाग चंद्रप्रकाशानं अद्भुत झाली होती. त्या पलीकडची गगनचुंबी इमारत विद्युत प्रकाशानं चमचमत होती. परंतु शकुंतलेच्या अंतःकरणात मात्र अंधार दाटलेला होता. आपल्या दुःखाला बोलकं करण्याचं सामर्थ्य आपल्याजवळ नाही हेही तिला कळलं. खांद्यावर स्पर्श जाणवल्यामुळे एकदम तिनं वळून पाहिलं. पळशीकर अर्जवी स्वरात विचारित होते, सिनेमाला जायचं ना आपण? नको. सिनेमाला नको तर नको, आपण कुठेतरी हिंडायला जाऊ किंवा बागेत फिरू, प्लीज. पळशीकरांचा आवाज तिला एकदम निराळा वाटला. त्यांच्या डोळ्यातही नेहमीचा ताठरपणा, करारीपणा जाणवला नाही. का कुणास ठाऊक एकदम तिला हुरूप आला. ती म्हणाली, मी कपडे बदलून तयार होते, तुम्ही कपडे बदलून घ्या. पळशीकरांनी गाडी बाहेर काढली. त्या रात्री ते दोघे मुंबईच्या कितीतरी रस्त्यांवरून सैर करीत होते. त्यांचं संभाषण सुरूच झालं नाही आणि संपलंही नाही. संभाषण करायला हवं असंही दोघांना वाटलं नाही. नेहमीपेक्षा ती त्यांच्या निकट बसली होती, इतकी की तिच्या अंगोपांगांचा स्पर्श त्यांना सारखा जाणवत होता. तिच्या केसांच्या बटा पळशीकरांच्या मस्तकाला, चेहऱ्याला स्पर्श करीत. तिच्या तारुण्याचा मुग्ध सुगंध तिनं वापरल्या सुगंधातूनही उठून त्यांच्या भोवती घुटमळत होता.
संथ लयीत त्यांची सैर चालली होती आणि अशीच ती अविरत चालावी असं दोघांनाही वाटत होतं. एका वळणावर गाडी जोरानं वळली आणि शकुंतला त्यांच्या बाजूला कलली आणि गाडी परत सरळ जाऊ लागली, तरीही तिनं आपली मान त्यांच्या खांद्यावरून काढली नाही. पळशीकरांनी तिच्या केसावरून हात फिरवला आणि तिला उगीचच थोपटल्यासारखं केलं. ते घरी परतले तेव्हा बारा वाजले होते. सगळीकडे किर्र शांतता पसरली होती. गाडी गॅरेजमध्ये ठेवण्याचा त्याने आळस केला. ती पोर्चमध्येच ठेवली. गाडीला कुलूप लावून ते परत येईपर्यंत शकुंतला दरवाजाशी तशीच उभी होती. तिच्या कमरेभोवती त्याने हात घातला. लॅचकीने दरवाजा उघडला आणि शकुंतलेच्या खोलीपाशी ते तिला घेऊन गेले. तिच्या खोलीच्या दरवाजापाशी उभे राहून त्यांनी तिच्या खांद्यावर हात ठेवला आणि ते म्हणाले, आता तरी डोकेदुखी थांबली ना? शकुंतलेनं त्यांच्या डोळ्याला डोळा दिला आणि ती खळखळून हसली. हसणं थोडं अनावर झाल्यावर तिनं आपलं डोकं पळशीकरांच्या छातीवर घुसळलं. ती म्हणाली, आत्ता तर खरं डोकं दुखू लागलं आहे. आणि मग एकदम ती आपल्या खोलीत शिरली. तिने हलकेच दार लावून घेतले. तिच्या कपड्यांची सळसळ ऐकत ते क्षणभर दरवाजा बाहेरच उभे राहिले. हर्षभरानं ती गुणगुणत होती. क्षणभर त्यांना दरवाजा उघडून आत जाण्याचा मोहही झाला, पण तो मोह टाळून ते आपल्या बेडरूममध्ये आले. आरशात त्यांनी स्वतःलाच रोखून पाहिलं आणि ते रिकामपणाने स्वतःशीच हसले. त्यांच्या शर्टची इस्त्री चुरगळलेली होती. त्या शर्टावर तेलाचा एक डाग जाणवत होता आणि लिपस्टिकच्या लाल खुणाही रेंगाळत होत्या. आपलं नेहमीचं रूप आपण आता हरविलं आहे हेही त्यांच्या ध्यानात आलं. आपली नस न नस काहीतरी मागणी करत आहे आणि ती पूर्ण करणं आता अशक्य आहे. त्यामुळे ते अस्वस्थ झाले अस्वस्थ झाले ते. वयाच्या कित्येक पायऱ्या उतरून आपण परत मागं वळलो आहोत या जाणीवेनं त्यांना हलकं हलकं वाटत होतं. पळशीकर अंथरुणावर पडले, पण त्यांना झोप काही केलं लागेना. शकुंतला अशीच तळमळत असेल का असाही विचार त्यांच्या मनात तरळून गेला. बराच वेळ झोप येत नाही असं पाहून त्यांनी व्हिस्कीची बाटली काढली. एक दोन पेग पोटात गेल्यावर त्यांना थोडं बरं वाटलं. आपल्या मनात उद्भवणाऱ्या नव्या जाणीवांचा ते विचार करू लागले. शकुंतला ही आपल्याकडे विश्वासानं ठेवलेली ठेव आहे आणि आपण विश्वासघात तर करीत नाही, या विचारानं ते पुन्हा अस्वस्थ झाले. पेल्यावर पेले त्यांनी झोकले. हळूहळू त्यांची शुद्ध केव्हा हरपली हे त्यांना कळलंही नाही.
दुसऱ्या दिवशी पहाटे शकुंतलेला जाग आली तेव्हा आपल्याला उठायला उशीर झाला आहे हे तिच्या लक्षात आलं. अपराधाच्या जाणीवेनं तिने लगबगीने स्वयंपाकघरात जाऊन चहाची तयारी केली. घाईघाईनं तोंड धुतलं आणि पळशीकरांच्या खोलीत आली. त्यांच्या खोलीत उजेड नाही हे पाहून तिला आश्चर्य वाटलं. तिनं दार उघडून दिवा लावला तर पळशीकर अस्ताव्यस्त झोपलेले. तिनं चटकन दिवा बंद केला. काय करावं हे तिला चटकन समजेना. मग तिचं लक्ष दारूच्या बाटलीकडे गेलं. तिच्या मनातील अस्वस्थता दूर झाली आणि चेहऱ्यावर हसू आलं. तिच्या लक्षात आलं की आपल्या खोलीत रात्री येण्याचा मोह टाळण्यासाठी त्यांनी दारूचा आश्रय घेतला असला पाहिजे. मग तिने छोटा दिवा लावला. अस्ताव्यस्त झालेली खोली आवरून घेतली. खिडक्यांचे पडदे लावून घेतले. चहा परत घेऊन जावा असं एकदा तिला वाटलं, पण त्यांच्यापासून दूर जायला तिचं मन तयारच होईना. मग ती तिथंच एका खुर्चीत बसली व तयार करून आणलेला चहा पिऊ लागली. मग तिचा डोळा केव्हा लागला हे तिला कळलंच नाही. पण ती जेव्हा जागी झाली तेव्हा मात्र पळशीकर सगळे कपडे घालून बाहेर पडायच्या तयारीत होते. तिला आपल्या झोपेबद्दल राग आला आणि ती म्हणाली, तुम्हाला झोप लागली होती म्हणून तुम्हाला मी उठवलं नाही, आणि तुला झोप लागली होती म्हणून मीही तुला उठवलं नाही. फिट्टमफाट झाली. मी जागी असेन तेव्हा तुम्ही झोपलेले असणार आणि तुम्ही जागी असणार तेव्हा मी झोपलेली असणार, म्हणजे एकमेकांची गाठच पडायला नको. गाठ पडण्यापेक्षा वाट पाहण्याचं सुख काही कमी नाही. नाही नाही, मला वाट पाहायची नाही. वाट पाहण्याची मला ताकदही नाही. उद्यावर माझा विश्वास नाही. एक क्षण सुद्धा घालवायची माझी तयारी नाही. असं म्हणत म्हणतच ती उठली आणि तिनं त्यांना घट्ट मिठी मारली. तिच्या आवेगानं ते क्षणभर मागे सरले, पण मिठीची पकड अधिकच घट्ट झाली. इतकं टवटवीत तारुण्य त्यांच्या अंगावर प्रथमच कोसळलं. ती त्यांच्या गालांची, ओठांची, डोळ्यांची वेड्यासारखी चुंबनं घेत सुटली. तो एक उन्मादच होता. एखादा खळखळणारा प्रवाह एखादा प्रचंड बंधारा घालून अडवावा म्हणजे त्या प्रवाहाचा राग अंतर्यामी वाढत राहतो आणि एखादा कमकुवत क्षण साधून तो बंधारा फेकून देण्याची उर्मी त्या प्रवाहात उत्पन्न होते. शकुंतलेचंही तसंच झालं. हळूहळू क्षणाक्षणानं ती त्यांच्या श्वासात, हुंकारात, व्यक्तिमत्वात अडकत गेली. गेले काही दिवस त्यांच्या कडेकोट दरवाजालाही आपुलकीची फट पडली होती आणि आता तिला तो निर्णायक क्षण साधायचा होता. म्हणून सारं काही सोसलेलं तिचं तारुण्य, तिचं आकर्षण, तिचा जिव्हाळा आता झपाटून पळशीकरांना पकडू पाहत होता.
आता आपली सुटका नाही हेही त्यांना कळून चुकलं. सहजगत्या त्यांच्या शरीरानं प्रतिजबाबही दिला. त्यांनीही तिच्याभोवती मिठी घट्ट केली आणि तिच्या मखमली स्पर्शाला साद घातली. त्या अद्भुत स्पर्शानं त्यांची गात्रन गात्र पेटून गेली. असा काही विलक्षण अनुभव घेण्याची त्यांना सवय नव्हती. देहाचं असलं कोड कौतुक कधी झालेलंच नव्हतं. माणसाला सुगंध असतो हे त्यांना कधी जाणवलंच नव्हतं. स्पर्शाची भाषा त्यांनी कधी ऐकली नव्हती. पळशीकरांच्या मिठीत शकुंतला भारावून जाऊन विरघळून गेली. त्यांचा पुरुषी आक्रमकपणा तिला जाणवताच तिचा वेडा उन्माद ताळ्यावर आला. मग ती त्यांच्या मागणीप्रमाणे आपोआप हुंकारे देऊ लागली. प्रेमाची एक निराळीच गूढ भाषा असते हे तिला जाणवलं. पाखरांची प्रेमक्रीडा तिनं पाहिली होती. तिच्या लक्षात आलं की प्रत्येकाच्या मनात कामोत्सुक असं एक पाखरू असतं. अनुनयाच्या वेळी ती पाखरांची भाषा आपोआप जागी होते. खरं तर तिला सर्वार्थानं एकरूप व्हायचं होतं. हा क्षण घट्ट पकडून ठेवायचा होता तिला. प्रतिष्ठा, बुद्धी, वैभव, सौंदर्य या साऱ्यांच्या पलीकडे स्त्री आणि पुरुष एकाच पातळीवर आणणारा तो क्षण होता. अप्राप्य वाटणारा, उंचीवरचा माणूस जमिनीवर आणणारा, रूपगर्वितेला लीन करणारा, वृक्ष पंडिताला रसिक करणारा. या क्षणापुरतं तरी सारी माणसं, पुरुष आणि स्त्री, क्षणभर एका पातळीवर वावरतात. पण त्यावेळेस तिला तो क्षण पकडता आला नाही, कारण दरवाजावर कोणीतरी थाप मारली. भगत बोलवायला आला होता. खाली पुष्कळ माणसं येऊन बसलेली होती. मोठ्या नाराजीनं पळशीकरांनी ती मिठी तोडली. मोठ्या गतीनं चाललेलं आयुष्य व्यक्तिगत सुखानुभवासाठी असं मध्येच थांबवता येण्यासारखं नसतं. व्यवहार आडवा येतो, सवयीही आडव्या येतात. कर्तव्य कित्येकदा साऱ्याच गोष्टीवर मात करतं. पळशीकरांच्या बेडरूममध्ये जमा झालेल्या कदंब वृक्षाखाली तो कामक्रीडेचा सुगंध हवेत मिसळून गेला. त्याचं अस्तित्व आता उरलं नाही. धन्यवाद. उर्वरित कादंबरी पुढील भागात. मराठीतील प्रतिभावंत लेखकांचं साहित्य, कथा, कादंबऱ्या ऐकण्यासाठी आमचं बोलती पुस्तके हे चॅनल सबस्क्राईब करा आणि मराठी साहित्याचा प्रसार करण्यासाठी प्रत्येक मराठी माणसाला सबस्क्राईब करण्यासाठी आवाहन करा आणि बोलती पुस्तके या साहित्य चळवळीत सहभागी व्हा. आपले पुन्हा एकदा धन्यवाद.